मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची नवीन अपडेट समोर आलेली आहे. हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे आणि या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी नवीन माहिती समोर दिलेली आहे. तर ही माहिती काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. तर चला पाहूया या योजनेमध्ये काय बदल होणार आहे आणि याची अपडेट, नवीन अपडेट काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीमध्ये सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली होती. या योजनेतून निवडणुकीपूर्वी अडीच कोटीहून अधिक महिलांना दरमहा दीड हजार रुपये हप्ता मिळाला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. हे आश्वासन अद्यापही पूर्ण झालेले नाही. त्यामुळे अलीकडील का काळामध्ये विरोधकांनी टीका करत असताना दुसरीकडे सरकार सांगत आहे की आम्ही योग्य वेळी निर्णय घेऊ. याच पार्श्वभूमीवर सात डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लाडक्या बहिणींना निधी वाढवून देण्याबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावर त्यांनी उत्तर देखील दिलेलं आहे. तर यांनी उत्तर काय दिलंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर काय दिले ते आपण पाहूया. महाराष्ट्र सरकारच्या महसूल वाढ झाल्यावर महाराष्ट्र सरकारच्या महसुलामध्ये वाढ झाल्यावर एकवीस रुपये दिले जातील असे राज्य सरकारकडून सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सामाजिक न्याय विभागासह इतर खात्यातून पैसे ट्रान्सफर केले जात आहेत. मध्यंतरी सामाजिक न्याय विभागाने मंत्री न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं की राज्याची आर्थिक स्थिती कशी बसवायची व वरिष्ठ पातळीवरील विषय हा त्यांच्या एक प्रश्न त्यांच्या समोर एक मोठा प्रश्न होता. पण दो एक दीड हजार ते एकवीस रुपये करू शकतात की ही एक वस्तू वस्तुस्थितीची मान्य मान्यता करावी लागेल असं संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे. असे असले तरी ते अनेक जण लाडकी बहीण योजनेच्या वेगळ्या अर्थाने बाऊ करत करताना दिसत आहेत. ही योजना बंद होणार का? योजनेला पैसे कमी मिळणार का? पण तसे काही होणार नाही. या योजनेला आम्ही पैसे देणार आहोत, तो आमचा शब्द आहे आणि आम्ही तो पूर्ण करणार आहोत. परंतु सध्या राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार आलेला आहे, त्यासाठी वेगवेगळे वेगवेगळे पर्याय आहेत. भले कर्ज काढावं लागलं पण आम्हाला लाडकी बहीण योजना बंद करता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे असं संजय शिरसाट यांनी स्पष्ट केले केले होते. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही सांगितले आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. दरम्यान आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देण्याचे देण्याबाबत भूमिका स्पष्ट केली आहे.
हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी संध्येला आयोजक प पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला की लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते की तुम्ही निधी वाढवून देऊ, तर हे अधिवेशन त्यांच्या आनंदात आणखी भर टाकणार आहे आहे का, असा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलेला आहे. तर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं आहे की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये त्यांना वाढवून देऊ, हे पण दोन हजार शंभर रुपये लवकरात लवकर त्यांना सुरू करू, असं आश्वासन हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकाराला दिलेलं आहे. तर आता पाहूया लवकरात लवकर अंग लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये हे सरकार देतंय का देतंय का नाही हे आपण अद्यापही स्पष्ट अजून त्यांनी खात्री दिलेली नाही, फक्त देऊ असं सांगितलेलं आहे, पण देतील किंवा नाही हे अजूनही सांगता येणार नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.